रत्नाकरजी आहेत का?
हां.
नमस्कार.
हां.
पाडव्याच्या शुभेच्छा.
आपणाला पण बोला सर.
मी देगलूरकर महाराज बोलतो सर.
अरे नमस्कार महाराज, नमस्कार.
अंबरीश महाराज देगलूरकर बोलतो मी.
धन्य नमस्कार महाराज, पाय लागू पाडव्याच्या.
<laughs> कुठे आहात?
मी लातूरला आहे सर.
लातूरला.
हो.
हा, परवा प्रवासामध्ये होतो काल.
हां. हां हां.
आणि तुमचं ते युट्यूब वरच ऐकण्याचा योग आला.
बरं सर, हो सर.
हम्म. म्हणून म्हणलं फोनच लावावा तुम्हाला, शुभेच्छा देणे होते.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हम्म. फार छान मांडणी केलात तुम्ही.
<laughs> कोणीतरी पुढे होऊन बोललंच पाहिजे सर.
<laughs> नाही नाही, ते झालं.
हां हां.
म्हणजे एक ब्राह्मण वर्ग म्हणूनच नाही, पण प्रत्येक वर्गाची एक एक वेगळी वेगळी काहीतरी परिस्थिती वाईट आहे.
हो बरोबर. वाईट आहे, वाईट आहे, खरंच वाईट आहे.
हा, आणि आपण जर आज जर म्हणजे तुमची तळमळ मला कळाली, जर आपण ह्या गोष्टी जर करत बसलो तर फार काही हाताला लागणार नाही.
हो हो. नाही नाही नाही, खरं आहे.
आणि त्याची गरजही नाही आज.
होय होय.
हा, म्हणजे जे काही आणि तुम्ही जे अगदी ब्राह्मणाचं जे विदारक दृष्ट्या जे तुम्ही मांडलेलं आहे ना, ते इतकं सत्य आहे.
हो ना, हो ना. हो ना.
म्हणून तुमच्याविषयी जरा आत्मीयता प्रेम वाटलं हा.
नाही नाही, खूप चांगलं वाटलं मला. अरे अहो, तुमच्यासारखे संत माणसं मला बोलतायत हे माझं भाग्य आहे. <laughs> मी काय कलाकार आहे, पण तुम्ही संत माणसं मला बोलतायत, किती भाग्य आहे माझं आज पाडव्याचं.
<laughs> त्याच्यामुळे म्हणलं पाडव्याचं तुम्हाला शुभेच्छाही द्यावेत.
हां. नाही नाही, धन्यवाद, धन्यवाद सर.
तुमची तळमळ कळकळ सगळी.
कधी लातूरकडे आला तर मला फोन करा. हां, मी अवश्य भेट घेईल सर तुमची.
हो हो, करतो. हा.
हां, आशीर्वाद राहू द्या.
हो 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 हो, अच्छा, खूप बरं वाटलं आहे, 100% आहे.
<laughs> हां हां.
असेच मत वरच्यावर मांडत जा, त्याच्यातून काहीतरी हळूच क्रांती होत राहते.
हो सर, काही चुकलं की सांगा, आमचा कान धरायचा अधिकार तुम्हाला आहे सर.
नाही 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 नाही, अहो इतकं मला छान वाटलं.
हां. <laughs>
त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येकाविषयी असं हे करत जा, म्हणजे जेणेकरून एक समाजाविषयी एक प्रेम निर्माण होईल.
हो सर, 100% सर.
आम्ही कीर्तनाच्या किंवा प्रवचनाच्या माध्यमातून करतच असतो, पण मला तुमची शैली एकंदर सगळं छान वाटली मला.
हो सर, हो सर.
त्याच्यामुळे तुम्ही 100% तुमच्याही पद्धतीनं फार छान निरूपण करा आणि असंच दुरावा दूर करत जा माणसाच्या मनातला.
धन्यवाद. हो सर, हो. हो. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
हा, अच्छा, नमस्कार.
हो.